पंढरपूर तालुक्यातून बोगस खत विक्री, कासेगावच्या विठ्ठल खत कारखान्यामधील दोन जणांवर गुन्हा दाखल. पंढरपूर तालुका कृषी कार्यालयाच्या गुण नियंत्रण विभागानं अचानक पाहणी केली असता कासेगाव, तालुका पंढरपूर, विठ्ठल खत कारखान्यातून बोगस खतांची निर्मिती करून शेतकऱ्यांना विकलं जात असल्याचं निदर्शनास आलं. यामुळे पंढरपूर तालुक्याच्या खत निरीक्षकांनी संबंधित खत कंपनी विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. यामुळे पंढरपूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात याबाबत सुमित सुभाष यलमार, वय 29 वर्ष, यांनी रासायनिक खत आदेशाचं उल्लंघन करणं तसेच अत्यावश्यक वस्तू कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. याबाबत सविस्तर वृत्त असं की दिनांक 31 जुलै रोजी रात्री 9च्या सुमारास पंढरपूर तालुका खत निरीक्षक सुमित सुभाष यलमार यांनी अचानक या ठिकाणची पाहणी केली. यावेळी या खत कारखान्याकडून खत नियंत्रण आदेशाचं उल्लंघन झाल्याचं आढळून आलं. संशयित बनावट व बोगस खते शेतकऱ्यांना वितरित करून शेतकऱ्यांची व शासनाची गंभीर आणि अक्षम्य फसवणूक होत असल्याचं आढळून आलं. यामुळं महालक्ष्मी फर्टिलायझर्स एलएलपीचे म्हणजेच विठ्ठल खत कारखाना, कासेगाव, तालुका पंढरपूरचे पुणे व्यवस्थापकीय संचालक सुदीप सुरेश साळुंखे, राहणार थेरगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे आणि योगेश बाळकृष्ण जाधव, संचालक, राहणार हंडी निमगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या दोन जणांविरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोसई वडणे करतायत.